तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंद केसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्यासमोर येतं बकासूरचे कर्ते धरते म्हणजेच सिद्धांत. नमस्कार दादा.
नमस्कार.
कसं नियोजन करण्यात आलं होतं?
मामानेच केलं होतं नियोजन, आम्हाला पण माहीत नव्हतं. घरून आम्ही फक्त बैल भरून आलो, इथून डायरेक्ट बैल तिथं जोट्यात आला तेव्हाच कळाला.
किती वाजता निघाले होते तरी?
5 वाजता निघालो होतो सकाळी.
आणि इथे किती वाजता पोहोचले?
इथं 8 वाजेपर्यंत पोहोचलो.
गट क्रमांकामध्ये एकटीच गाडी पळाली, म्हणजे जितक्या वेळा ही गाडी पळाली तितक्या वेळा गुलालासाठी पात्र आहे.
हा. हा.
तर काय सांगसाल बलमाविषयी?
बलमा अतिशय सुंदर बैल आहे, दिसायला पण आणि पळायला पण.
आणि आता जे तुम्ही स्पर्धेचं जे ठेवलं आहे म्हणजे बैलगाडा संबंधित डेकोरेशन, तर ते कधीपासून चालू होणार आहे?
हां. ते आता चालूच झालेलं आहे. तुम्ही नाही का आता जे पाठवणार आहे बैलगाडा संबंधित तो आपण डेकोरेशन करतो ना, त्याचे फोटो पाठवायचे. काय काय जण काय करतात, बैलाचे फोटो पाठवते, बैल सजवलेले. तर तसं नाही करायचं. आपण जे गणपती डेकोरेशन करणार आहे ते पाठवायचे आपल्याला फोटो. तुम्ही फोटो पाठवणार, आम्ही मग त्याचं बक्षीस देणार, ते देणार.
तरी बक्षीस स्वरूप काय आहे?
बक्षीस आता तुम्हाला सांगतो, पहिल्याला 31,000 आहे, दुसऱ्याला 25,000, तिसऱ्या क्रमांकाला 21,000, चौथ्या क्रमांकाला 15,000 आणि पाचव्या क्रमांकाला 11,000 अशी 5 बक्षीस आहे.
तर सर्वांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.